श्री गुरुचरित्र अध्याय 16वा. श्री गणेशाय नम. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत. सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारोनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे दातारा. श्री गुरुचरित्र कामधेनु सांगेन तुझ विस्तारोनी. श्री गुरु राहिले गौप्य होऊनी वैजेश्वर सन्निधेसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोपे गेले परियेसी. होतो आपण गुरुपासी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एक तया स्थानी होते गौप्य श्री गुरुमुनी. अंबा आरोग्य भवानी स्थान बर्वे मनोहरो. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्तिभावे. माथा ठेवून चरणावरी स्तोत्र करी नाना परी. स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायास. याची कारणे मानस स्थिर नवसे स्वामिया. ऐसे पुसता श्री गुरुमूर्ती मुनी डोळा अश्रू येती. दुःखे दाटला असे अमिती एके स्वामी गुरुराया. ऐकोनी मुनीचे वचन श्री गुरु पुसती हसोन. झालासी तू केवी मुनी गुरु विन सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरिमिती एक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजले अनेक कृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्कभाष्यादी व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापि. येणे परी एके दिवशी होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरतेसी कोपोनी आला तयावरी. एकोनी तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन. अंती एक ब्राह्मण आत्मघातकी तूची होसी. न विचारसी आपुले गुण तू ते कैसे होय ज्ञान. गुरुद्रोही तूची जाण अल्पबुद्धी परियसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करशी हर्ष. ज्ञान कैसे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निदानू का हिंडावे रानो रानू. गुरु असता कामधेनु वंचून आला आम्हा जवळी. संतुष्ट विता श्री गुरुसी अष्टसिद्ध आपुले वशी. क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र त्यासी साध्य. एकोनी श्री गुरुचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून. विनवितसे कर जोडून करुणा वचने करुनिया. अज्ञान माया वेष्टोन नेने गुरु कैसा कवन. सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. करुणा वचन एकोनी श्री गुरुनाथ संतोषनी. सांगता ती विस्तारोनी गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणती एक मुनी गुरु म्हणजे जनक जननी. उपदेश करता आहे गोनी तोची जान परमगुरु. गुरु विरिंची हरिहर जान स्वरूप तोची नारायण. मन करुणी निर्वाण सेवा करावी भक्तीने. यदर्थी कथा एक सांगो आम्ही तत्पर एक. आदी परवी असे नीक गुरुसेवा भक्तिभावे. द्वारावर्ती तीर्थे परियेसी विप्र एक धौम्य ऋषी. तिघे शिष्य होती त्यासी वेदाभ्यास करावया. एक अरुणी पांचाळ, दुसरा वेद केवळ, तिसरा उपमन्यू बाळ. सेवा करती विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्या करवी घेवी घेती. अंतःकरण त्याचे पाहती कैसे निर्वाण शिष्यांचे. पाहुनिया अंतःकरण असे भक्ती निर्वाण. कृपा करती तक्षण मनकामना पुरविती. ऐसा धौम्य मुनी भला तया अरुणी पांचाळा. एके दिवशी निरोप दिला एक द्विजा एक चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी आज तुवा जावनी राणी. वृत्तीसी न्यावे तडाग पाणी जव्वरी होय तृप्त भक्ती भूमी. असे वृत्ती तळे खाली तेथे पेरली असे साळी. तेथे नेऊन उदक घाली शीघ्र म्हणे शिष्याशी. ऐसा गुरु निरोप होता गेला शिष्य धावता. तटाकाते असे पाहता कालवा थोर वाहतसे. जेथे उदक असे वाहत अति दरारा गरजत. वृत्तीभूमी असे उन्नत उदक केवी चढू पाहे. म्हणे आता काय करू कोपतील माते श्री गुरु. उदक जातसे दरारो केव बांधू म्हणतसे. आणून या शिळा दगड बांधिता झाला उदका आड. पाणी जातसे धडाड जाती पाषाण वाहून या. प्रयत्न करी नाना परी केली या न चढे वारी. म्हणे देवा श्री गुरुहरी काय करू म्हणतसे. मग मनी विचार करी गुरुचे शेती न चढे वारी. प्राण तजिन निर्धारी गुरुचे वृत्तीनिमित्त निश्चय करून मानसी. मनी ध्यात श्री गुरुसी म्हणे आता उपायासी योजनी प्रयत्न करावा. उदकाते प्रवाहात घालिता पाषाण जाती वाहत. आपण आड पडो म्हणत निर्धारिले त्यावेळी. दरडी हाती धरी पुढे पाय टेकी दुसरीकडे. झाला आपण उदका आडे मनी श्री गुरुशी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी निर्वाण मन करिता क्षणी. वृत्ती गेले पाणी प्रवाहाचे अर्धे देखा. ऐसा शिष्य तयास्थानी बुडाला असे प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती झाली धनी उदक पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्य मुनी विचार करी आपले मनी. दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य नाही म्हणे. ऐसे आपण विचारित गेला आपले वृत्तीत. झाले असे उदक बहुत न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय झाले किंवा भक्षले व्याघ्र व्याळे. उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणत असे. ऐसे मनी विचारित उंच स्वरे पाचारित. अरे शिष्या सख्या म्हणत प्रेम भावे बोलावी.
येणे परी करुणा वचनी पाचारितसे धौम्य मुनी. शब्द पडे शिष्य कानी तेथून मग निघाला. येवोनिया श्री गुरुसी नमन केले भावेसी. धौम्य मुनी महाहर्षी आलिंगोनी आश्वासिले. वर दिदला तये वेळी एक शिष्यास तो ममोळी. तू ते विद्या आली सकळी वेदशास्त्रादि व्याकरण. ऐसे म्हणता तक्षणी झाला विद्यावंत ज्ञानी. सांगतसे गुरुचरणी भक्तिभावे करुनिया. कृपानिधी धौम्यमुनी आपुली आश्रम नेऊनी. निरोप दिदला संतोषनी विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊन शिष्य राना गेला आपला स्थाना. आणिक शिष्य दोघे जाना होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य वेद जाना गुरुची करी शुश्रूषणा. त्याचे पहावया अंतकरणा धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी सांगेन एक तुझसी. तुवा जाऊन अहर्निशी वृत्ती आमुचे रक्षिजे. रक्षुनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्र कष्ट करी. राशी होता अवसरी आला आपले गुरुपाशी. सांगता झाला श्री गुरुसी म्हणे व्रीही भरले राशी. आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्य मुनी बारे शिष्या शिरोमणी. कष्ट केले बहुत राणी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जुंपोनी एक रेडा. गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडा. येणे परी घेऊन गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्या गाडी यासी. एकीकडे रेडी यासी जुंपनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न तया सरसी. मग आपले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राने तया सरसी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलेसी आपले गळा ओढतसे. चिखली रुतला रेडा म्हणून चिंता करी बहुमनी. आपण ओढी सत्रानी गळा फास पडे जैसा. सोडोनिया रेडियासी काढिले शिष्य गाडियासी. ओढिता आपले गळा फासी पडून प्राण तेजू पाहे. इतिके होता निर्वाणी सन्मुख घातला धौम्यमुनी. त्या शिष्या ते पाहुनी नयनी कृपा अधिक उपजवली. सोडोनिया शिष्या ते आलिंगोनी करुणाभरते. वर दिदला अभिमते संपन्न होसी वेदशास्त्री. वर देता तक्षणेसी सर्व विद्या आली त्यासी. निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियसा. तिसरा शिष्य उपमन्यू सेवे विषय महानिपुणू. सुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियसा. त्यासी असे बहुत आहार म्हणून विद्या नोये स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणून. नित्य गुरे घेऊन राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमनी नमन करी त्यांचे चरणी. गुरे नेऊन या राणी चारवित भुवस.
क्षुधा लागताची आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी शीघ्र म्हणून येतो शिकारे. सूर्य जाय अस्तमानी तवरी राखी गुरे रानी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारोनी शिष्य राना गुरे घेऊन आला राना. क्षुधाक्रांत होऊन जाना चिंतितसे श्री गुरुशी. चरती गुरे नदी तीरी आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी असती विप्र आश्रम तेथे. जाऊन या तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्ण. भोजन करी सावधान गोधन रक्षी येणे परी. येणे परी प्रतिदिवसी रक्षुनी आणि गुरेनिशी. वर्ततायसे एरे दिवसी पुसता झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देह पुष्टीसी कवने परी होतसे. एकोनी गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य. भिक्षा करीतो प्रतिदिन विप्राघरी तेथे देखा. भोजन करून प्रतिदिवसी गुरु घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणते तयासी आंबा सांडून केवी भक्षी. भिक्षा मागून घरासी आणून द्यावे प्रतिदिवसी. मागुती जावे गुरापासी घेऊन यावे निशिकाळी. गुरु निरूपे एरे दिवशी गुरु घेऊन गुरे नेऊन रानासी. मागे भिक्षा नित्य जैसी नेऊनी दिदली घरात. घरी त्यासी भोजन कधी नवे परिपूर्ण. पुनरपी जाई तया स्थान भिक्षा करून जेवितसे. नित्य भिक्षा दोन्ही वेळी पहिली भिक्षा देवनी सदनी दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठितसे. येणे परी किंचित काळ वर्तता झाला महास्थूळ. एके दिवशी गुरुकृपाळ पुसतसे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेनी आपले क्षुधा समत. नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळ घरासी आणून देतो प्रतिदिवसी. भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्यावरी कोपोनी. म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणून देई घरी पा. गुरु निरूपजेने परी दोन्ही भिक्षा आणून घरी देता झाला प्रीती करी. मनी क्लेश न करीच गुरे सहित रानात. असे शिष्य क्षुधाक्रांत गोवत्स होते स्तनी पीत देखता झाला तयासी. स्तनी पिता वासुराशी उच्छिष्ट गळे संधीसी वाया जाते भूमीसी. म्हणून आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत. पसरून या दोन्ही हात धरी उच्छिष्ट शिर देखा. ऐसे शिरपान करी घेऊन आपले उदरभरी. दोन्ही वेळी भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्ट झाला त्याने. म्हणे गुरु अवलोकून पाहावं याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होत असे. मागुती पुसे तयासी कवने परिपुष्ट होसी. सांगुले आपले वृत्तांतासी उच्छिष्ट शिरपान करीतो. एकोनी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टेसी. दोष असे बहुवसी भक्षू नको आर्चिचेने.
बक्षी नको म्हणू गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे एरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात. गळत होते शिर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे शिर उच्चिष्ट नवे निर्धार. पान करुणी धरणीवर म्हणून तेथे बैसला. पाने तोडून कुसरी तयामध्ये शिर भरी. घेत होता धनीवरी तो भरलेच अक्षयात. तेने गेले नेत्र दोन्ही हिंड तसे रानावनी. गुरे न दिसती नैनी म्हणून चिंता करीतसे. काष्ट नाही अक्षिहीन करीतसे चिंता गोदन. गुरे पाहू राता रान पडिला एका आडात. पडोनिया आडात चिंता करीतो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्य मुनी अजून शिष्य नयेची का म्हणून गेला रानासी. देखे तेथे गोधनासी शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घ स्वरे पाचारी. पाचारिता धौम्य मुनी ध्वनी पडिला शिष्यकानी. प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. एकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणित निरोप दिला ते वेळी. निरोप देता तया क्षणी अश्विनी देवता ध्याय मुनी. दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेशी. येऊन श्री गुरुशी नमन केले भक्तीशी. स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तयवेळी. संतोषनी धौम्य मुनी तया शिष्य आलिंगुनी. म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टल तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊनी शिष्याशी हस्तस्पर्शी मस्तकेसी. वेदशास्त्रादी तक्षणेसी आली तया शिष्याते. गुरु म्हणे शिष्यासी जाऊले आपले घरासी. विवाहादी करून सुखेसी नांदत असे म्हणतसे. होईन तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती. उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियसा. तोच तुझ्या दक्षिणेसी आणिले कुंडले परियेसी. जिंकोनिया शेषासी कीर्तवंत होईल. जन्मेजय राजासी तोच करील उपदेशी. मारविल समस्त सर्पासी याग करुनिया परियसा. तोच उत्तंक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ. जन्मेजया ते प्रेरून समस्त सर्प मारविल. ख्याती झाली त्रिभुवनात. तक्षक आणिला इंद्रासहित. गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे ऐसे परियसा. ऐसे तू जाणून मानसी वृथा हिंडसी अविद्येसी. जावी आपले गुरुपासी तोची तुझ राखी तारील सत्य. त्याचे मन संतुष्टिता तुझ मंत्र साध्य तत्वता. मन करुणे सुनिश्चिता त्वरित जाईल म्हणतले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला अतिज्ञाता. चरणावरी ठेवून माथा विनवतेसे तयावेळी. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत. गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्टावे. अंतःकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता. ऐसे माझा मन पतिता काय उपयोग जाऊनी.
ऐसे शरीर माझे द्रोही, काय उपयोग वाचून पाही, जीवित्वाची वासना नाही, प्राण त्यजन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी. नमुन निघे वैराग्यासी, निश्चय केला प्राण त्यजो. अनुतप्त झाला तो ब्राह्मण, निर्मळ झाले अंतःकरण. अग्नी लागता तैसे तृण, भस्म होय तक्षणी. निर्वाण रूपे तो द्विजवर, निघाला तेजू कलेवर. ओळखून या जगद्गुरु पाचारिता तयावेळी. बोलवून ब्राह्मणासी, निरोप देती कृपेसी. न करी तू चिंता मानसी, गेले तुझे दुरित दोष. वैराग्य उपजले तुझ्या मनी, दुष्कृत्य गेले जळोनी. एक चित्त करुणी मनी, स्मरे आपले गुरुचरण. ते वेळे श्री गुरुसी, नमन केले चरणासी. जगद्गुरु तूची होसी, श्री त्रिमूर्तीचा अवतार. निर्वाण देखोनी अंतःकरण, प्रसन्न झाला श्री गुरु आपण. मस्तके ठेवती कर दक्षिण, तया ब्राह्मणासी परियेसा. वेदशास्त्रादी तत्काळी, मंचशास्त्रे आली सकळी. प्रसन्न झाला चंद्रमौळी, काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद झाला ब्राह्मणासी, श्री गुरु निरोपती तयासी. आमुचे वाक्य तू परियेसी, जाय त्वरित आपले गुरुपाशी. जावोनिया गुरुपाशी, नमन करी भावेसी. संतोषी होईल भरवसी, तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती, तया ब्राह्मणा संभाषिती. निरोप घेऊन या त्वरिती, गेला आपल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी, श्री गुरु निघाले परियेसी. भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सन्निध. कृष्णा पश्चिम तटकैसी, औदुंबर वृक्ष परियेसी. श्री गुरु राहिले गुप्तेसी, एकचित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्य उपाख्यान सिद्धनामधारक संवादे गुरु सुश्रुता महात्म वर्णनम नाम षोडशोऽध्याय. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी, गुरुभक्त शिखामणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली निर्धारी. कृष्णा वेणी तटाक्यासी, भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षेसी राहिले श्री गुरु परियेसा. गौप्य रूप वस्ती गुरु, ठाव असे अगोचरू. अनुष्ठान धुरंधरू, चातुर्मास येणे परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी सन्निधान. विशेष श्री गुरु राहिले म्हणून, उत्कृष्ट झाले महिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत, शास्त्र पुराण विख्यात. सांगे सकळ विद्वजना, अग्नवेदी असे आपण. जाणे तर्क व्याकरण, अन्निक प्रमाण आचरण. कर्म मार्गी रत होता, त्यासी झाला एक सूत. मूर्ख असे उपजत, दैववशे माता पिता मृत. असमाधान होऊनिया दिवस मास वर्धता बाळ. नवर्ष सात झाली केवळ, व्रतबंध करीत कुलाचार. तया द्विजकुमारासी नये स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परियेसी. वेद कैचा मूर्खासी पशु समान झाला असे. जेथे सांगती अध्ययन जाऊन आपण शिकू म्हणे. तत्समान शिकता शिक्षण सवेचे विस्मृती होय त्या स्थानी. त्या ग्रामेचे विद्वजन निंदा करीती सकळ जन. विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी. ज्यासी नाही सहोदर त्यासी विद्या बंधू भ्रातर. सकळिका वंदी होय नर विद्या असे ऐसा गुणे. एखादे समय विदेशासी जाय नर विद्याभ्यासी. समस्त पूजा करती त्यासी विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत. त्याची देही देहवत पूजा घेई सकळांसी. एकोणी ब्राह्मणाचे वचन ब्रह्मचारी करीती नमन. स्वामींनी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केली न्याय नाही विद्यादान. नये विद्या याची कारण त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी उद्धारावे कृपेसी. जरी असेल उपायासी निरोपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण सांगता ती हसून. होईल पुढे तुझ जनन तरी धी येईल तुझ विद्या. ऐसे नाना परिनिचोत्तरेसी बोलती द्विजलोक त्यासी. वैराग्य धरून मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न म्हणे तेजन आपला प्राण. समस्त करीती दूषण काय उपयोग वाचून या. भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परियेसी. अन्नोदक न घे उपवासी पातला निशी देवदसे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता. तेथे पातला त्वरिता करी दर्शन ते वेळी. न करी स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा. देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तया वेळी. येणे परी दिवस तिनी निर्वाण मनी करुनी. अन्नोदक त्यजुनी बैसला दो द्विजकुमार. नवे काही स्वप्न त्या लागून म्हणून कोपे बहुमनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षेसी आम्हासी. आक्रोशिनी तये वेळी शस्त्रे घेऊन या प्रबळी. आपली जीवा तत्काळी छेदून वाहे देवी चरणी. जिव्हा वावनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी. जरी मज तू उपेक्षेसी वाहिनी शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी. स्वप्न झाले तयासी एका समस्त श्रोतेजन. एक बाळ ब्रह्मचारी नको आक्रोशी आम्हावरी. असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाय तये स्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल. ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियेसी. जागृत होताची हरसी निघाला त्वरित तेथोनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पैल तटा जाऊनी त्वरित देखता झाला श्री गुरुसी. चरणावरी ठेवणी माता स्तोत्र झाला करिता. श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिता तयावेळी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेविती. ज्ञान झाले त्वरिती जिव्हा आली तत्काळ.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्यान सिद्धनामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्णन मंदमती ब्राह्मण वर प्रदानम नाम सप्तदशोध्यायः. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.